सगळ्यांचं सरसकट जे नुकसान होतंय हे तर रोगांचा विषय आहेच आहे. आता माजलगावला जे होते अधिकारी, म्हणजे तुमचे एक कर्मचारी, त्याला पण बोललो मी, तर त्यांचं माझं म्हणणं काय आहे की ह्याला तुम्ही एकदा सगळं ऑफलाईन घेतलं पाहिजे. ऑनलाईन तक्रार द्या, ऑनलाईन तक्रार शेतकऱ्याला देता येत नाही. बरेच शेतकरी येतात, तुमचं सॉफ्टवेअर चालत नाही.
नाही, ॲप चालू आहे सर सध्या.
आज आता सकाळी मी चेक करत होतो.
आता रांग लागली ना तुमचे सॉफ्टवेअर बंद होऊन जाते.
बऱ्याच वेळेला लय प्रॉब्लेम येतो शेतकऱ्याचे अनेक
ह्याच्यात काय तुम्ही एखादा मंडळ, एक गाव, शेतकरी
रांगा लागले की आता तुम्ही बघितलं सगळे ह्याच्यात तुमचं सॉफ्टवेअर केव्हा चालतंय माहिती का?
नाही, ह्याला आपल्याला आता मी कलेक्टर साहेबांना पण बोलणार ह्याच्यामध्ये ह्याच्यात नेमकं आता तुम्हाला संपर्क, आज काय झालं तुमच्या इथं कोणीच नाही.
गर्दी नसल्यावर. आता सगळ्या लोकांची गर्दी झाल्यावर सॉफ्टवेअर बंदच होणार आहे.
आता माझं बसून करायला येतात. मी ह्याला गेलो सादुळ्याला, पुरुषोत्तमपूरला सगळे लोक बसून ऍप चालू होतं, चालतच नाही.
नाही चालत.
मग असं जर झालं तर मग परत तर तुम्ही ऑफलाईन घ्या, काय करायचं ते करा, पण ते परत आज हो म्हणू नका, उद्याच्याला मी तुमची ही करून तुमचं दर्शनच घेईन पाय धुवून, जर नाही झालं तर माझ्या लोक.
ॲप चालत नाही. वर काय करा तुमच्या हेड ऑफिसला फॉलोअप घे.
हो का, आपला विषय कंपनीला झालंय तर नुकसान झालंय का नाही, तर आम्ही म्हणत नाही की तुम्ही बोगस द्या, लोकांना पैसे मिळाले पाहिजेत. नाही झाले तर ठीक आहे, शासन काय मदत करेल हा शासनाचा पार्ट झाला. आणि शासनानं किंवा कुणी आम्ही म्हणायचं नाही तुमच्या कंपनीचे पैसे म्हणजे आम्ही आमच्यामुळं, तुम्ही फॅक्ट आहे ना, फॅक्टचे तुम्ही पैसे द्या लोकांना.
नाही, फॅक्ट आहे ते फॅक्ट.
आणि ह्याचा आता ॲग्रीम वगैरे कसं करणार आहे तुम्ही?
सर, आता आपल्या 1 तारखेला क्लेम भरपूर दाखल झाले, त्याचा आज रिपोर्ट येईल.
पण 1 तारखेला क्लेम झाले नाही दाखल झाले त्याचं काय हे म्हणणं आहे साहेब.
नाही, क्लेमनुसार सर आपले
मंडळ बाप्पा साहेब तुमचं सवय आहे आम्हाला.
सर, हे कसं आहे, हे कापसामधला एक आकस्मिक मर नावाचा प्रकार आहे हा. जर कापसाच्या मुळापासले जे मातीचं जे आहे,
एक मिनिट
मातीचं जे तापमान आहे त्यामध्ये अचानक जर बदल झाला तर कापसामध्ये हे अशी परिस्थिती निर्माण होते. जशी माणसामध्ये उन्हातनं माणूस आला आणि थंड पाणी पिलं की कशी परिस्थिती होते आकस्मिक.
आता ही जाणारच आहे, ह्याला काहीच होणार नाही, कारण नाहीतर परत हे पोचणार नाही.
जे जे सुकलेलं आहे ना सर, असं ह्याला जर आपण 10 लिटर पाण्यामध्ये 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड, 200 ग्रॅम त्यामध्ये युरिया आणि 100 ग्रॅम पोटॅश टाकून जर प्रत्येक झाडाला 100 मिली जाईल अशा पद्धतीने आळवणी केली, म्हणजे एक झाड सुकल्या सुकल्या तर मात्र मग ते रिकवर होण्याचे चान्सेस असतात.
हा हा चान्स पण ही आता होणार नाही.
पण ह्याला काय उपयोग नाही, ह्याला काय उपयोग नाही, हे ह्याला काय होणार आहे, ह्याला देऊन सुद्धा उपयोग होणार नाही,
जे जास्त जे हा हा ह्याला देऊन का फायदा नाही, जिवाळे ते गेले ते
नाही ते गेलंच पूर्ण, काय हे
गेलेलंच आहे ते.
बरं, हे पाऊस पडला शॉकच्या बाहेर येतं काही?
ना नाही नाही, शॉकच्या बाहेर येणार नाही,
हे जर पाऊस पडला.
पाऊस पडल्यावर तर येणारच नाही.
येणारच नाही. जर
आता ह्याला शॉक जर तुमचं इथं, आणि दररोज पाऊस पडणारच नाही.
हा मग शॉकच्या बाहेर नाही येणार, कारण ते कसं पाण्याचा निचरा बी झाला पाहिजे.
साहेब, आता विमा कंपनीचं कोण आहे?
हो सर.
आले
काय तुमचं कसं काय म्हणणं आहे? आता परत तुमचं ते ई पाहणी वगैरे असले लफडे जर केले तर मग कसं होणार?
ई पीक पाणी.
ना, आपलं ई पीक पाणीचं काही नाही सर.
नाही ना.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा.
ई पीक पाणी.
चक्काजाम आंदोलन होणार आहे आणि त्याचे तीव्र पडसाद उमटणार आहेत, याची कृपया गृह मंत्रालय आणि शासनाच्या कृषी मंत्रालयाने नोंद घ्यावी. शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापूस प्रश्नाच्या संदर्भात शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी 4 सप्टेंबर पासून राजमाता जिजाऊ यांच्या स्मृतीस्थळावर बेमुदत अन्नत्याग आंदोलन चालू केले आहे. मायबाप सरकारनं अद्याप या आंदोलनाची दखल घेतली नसल्याने महाराष्ट्रातील शेतकरी आता आक्रमक होत आहेत. याच अनुषंगानं आज केज तहसीलदार कार्यालयात आम्ही सर्व शेतकरी पुत्र यांनी सोयाबीन आणि कापसाच्या प्रश्नावर निवेदन सादर केलं. शासनाला आम्ही इशारा दिला, येत्या 2 दिवसामध्ये रविकांत तुपकर. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 9,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या कापसाला 12,000 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांच्या उसाला 5000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो.